रामकृष्ण हरी मंडळी, तर आता 22 सप्टेंबरपासून बघा नवरात्री सुरुवात होणार आहे नवरात्रीला. तर शारदीय नवरात्रीमध्ये आपल्याला 9 दिवस हा अखंड दिवा लावायचा असतो. तर तो दिवा अखंड कसा लावायचा आणि अष्टदल कमल कसं काढायचं, दिवा अखंड राहण्यासाठी आपण कोणते नियम पाळले पाहिजेत की तो दिवा आपला 9 दिवस अखंड राहील, शांत होणार नाही. तर व्हिडिओला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर दिवा हा अखंड लावला जातो 9 दिवस. आपण घटस्थापना करू अगर न करू, पण देवापुढे हा दिवा आपला 9 दिवस लावला जातो. आता तुम्ही एकत्र फॅमिली असेल किंवा गावाकडे जर तुमच्यात घट बसवत असतील तर तुम्ही बाहेर असाल तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. घट जरी बसवले नसतील तरीही अखंड दिवा हा लावला जातो आपल्या देवघरासमोर. तर तो कशा पद्धतीने लावला जातो, आता तुमच्या देवघरात तेवढी जागा असेल तर तुम्ही तिथंच लावू शकता किंवा देवाच्या समोर जरी असा पाट मांडून लावला तरी चालतो. अगोदर खाली रांगोळी काढून घ्यायची पाटाखाली, त्याच्यावरती कापड अंथरून घ्यायचं आणि त्याच्यावरती मग तांदळाने असे अष्टदल कमल काढून घ्यायचे. आता अखंड दिवा लावायचा असेल तर अष्टदल कमल हे काढले जातेच. तर अगदी सोप्या पद्धतीने असं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही अखंड अष्टदल कमल काढू शकता. आता हे तांदूळ तुम्ही अगोदर रंगीत करून घेतले तरी चालतील किंवा वरून तुम्ही हळदी कुंकू वाहिलं तरीही चालतं. आता मी हे पांढरेच तांदूळ घेतले होते, आता त्याच्यावरती मी परत हळदी कुंकू वाहणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही अष्टदल कमल अगोदर काढून घ्यायचं. आता याच्यावरती तुम्ही एखादी छोटीशी प्लेट ठेवून त्याच्यावरती दिवा ठेवला तरी चालतो किंवा ह्या अक्षदा आहेत याच्यावरती जरी दिवा ठेवला तरीही चालतो. पण दिवा हा शक्यतो थोडा मोठ्या साईजचा घ्यायचा, जेणेकरून आपण सकाळी तेल भरलं तरी सायंकाळपर्यंत ते तेल <coughs> म्हणजे राहिलं पाहिजे, तोपर्यंत दिवा हा शांत झाला नाही पाहिजे, एवढा तरी म्हणजे दिवा आपला मोठा असावा. अगदीच दिवा लहान घेतला तर आपल्याला सारखं त्याला लक्ष ठेवावं लागतं. तर हे मी कापूस घेतलेला आहे, याच्यापासून अशी वात बनवून घेते. हातावरती अशी वळून घेतलेली वात, काय होतं, वात व्यवस्थित अशी जाडमध्ये बनते आणि मग आपल्या दिवायला काजळी जास्त प्रमाणात येत नाही. आपण विकत जी वात आणतो त्याला काजळी जास्त येते, तर त्यामुळं मग शक्यतो घरामध्येच अशी तुम्ही वात बनवून घेऊ शकता. आता वात ही सव्वा हात बनवली जाते. सव्वा हात म्हणजे आपल्या बोटापासून कोपरापर्यंत आणि वरती थोडीशी अशी सव्वा हात वात बनवून घ्यायची आणि ती व्यवस्थित अशी वळून घ्यायची. आणि वात नंतर 2 पदरी करायची, एक पदरी सिंगल वात घालायची नसती दिव्यामध्ये. <coughs> 2 पदरी करून नंतर आणखी व्यवस्थित अशी वळून घ्यायची. मी सव्वा हात वात घेतली की आपल्याला 9 दिवस वात व्यवस्थित अशी पुरली जाते. आता काही ठिकाणी तो कलावाही घेतला जातो जो लाल कलरचा असतो तो, पण त्याच्यामध्ये मिक्स असतं, त्यामुळं ना त्याच्यावरती आपल्याला सारखी काजळी येते. त्यामुळे शक्यतो तुम्ही ना कापसापासून अशी वात बनवून घ्या, जेणेकरून तुमच्या दिव्यावरती सारखी काजळी येणार नाही आणि दिवा व्यवस्थित असा तेवत राहील. तर वात ही नंतर त्याच्यामध्ये 2 पदरी करून घेतली आणि दिव्यामध्ये अशी व्यवस्थित अशी घालून घ्यायची.
दिवा अशा ठिकाणी लावायचा की जेणेकरून आपण तिथली सारखी ये जा करू नये किंवा फॅनची हवाही तिथं जास्त प्रमाणात लागू नये, अशी काळजी घ्यायची. म्हणजे आपला दिवा लवकर शांत होणार नाही. आपण जर सारखीच ये जा करत असेल अशा ठिकाणी जर दिवा असेल तर आपण येताना जाताना जी आपली हवा लागते ना त्यानेही दिवा शांत होतो, त्यामुळे तेवढी काळजी आपण अगोदर घ्यायची. आता अष्टदल कमल काढलेला आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं आणि दिव्यालाही 5 ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यायचं. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घातलं तरी चालतं, तुपाचा दिवा लावला तरीही चालतो किंवा तुम्ही घरामध्ये जे कोणतं तेल वापरताय ते घातलं तरी चालतं. दिव्यामध्ये वात घालून घेतली की अगोदर थोड्याशा आपण अक्षदा घालून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि नंतर मग जे काही तुम्ही तेल वापरणार आहे ते वापरू शकता. आता आज तुम्ही तेलाचा लावला, उद्या तुपाचा असं लावू शकत नाही. आज जो तेलाचा लावला असेल तर तुम्ही 9 दिवस तो तेलाचाच लावायचा असतो किंवा जर तुपाचा लावला तर 9 दिवस तुम्ही तुपाचाच लावायचा, नंतर मध्येच चेंज करायचं नाही ते तेल किंवा तूप. त्यामुळे घेतानाच तुम्हाला जे परवडत असेल, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता. तुपाचा लावला तरी चालतो, पण तिळाचं तेल असेल तर दिवा जास्त वेळ तेवत राहतो, ते तेल लवकर संपत नाही दिव्यामधून. आणि दिव्याला असं मग 5 ठिकाणी मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं. आता दिवा शांत होऊ नये, दिव्याची ऑक्सिजन लेवल व्यवस्थित राहावी, त्याच्यासाठी काय करायचं असतं तर त्याच्यासाठी ना 2 लवंगा आणि एक भीमसेनी कापूर असतो, तो कोणतेही आपल्या म्हणजे दुकानामध्ये भेटून जातो, आपल्याला देवाचं साहित्य भेटते अशा पूजा स्टोअरमध्ये वगैरे. तर भीमसेनी कापूर आवर्जून त्याच्यामध्ये घालायचा. त्यानं काय होतं, दिव्याची जी ऑक्सिजन लेवल आहे ना ती व्यवस्थित राहते आणि मग दिवा आपला अखंड तेवत राहतो. आता आपण दिवा लावून घ्यायचा आणि शुभम करीतो कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असा मंत्र म्हणून दिव्याला आपण नमस्कार करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित करून घेतला की दिव्याला परत हळदी कुंकू आणि फुल अर्पण करून घ्यायचं आणि दिव्यामध्ये त्या 2 लवंगा आणि एक कापूरचा तुकडा घालून ठेवायचा. आता कापूर हा 2 दिवसांनी नंतर तो वितळून जातो, तर कापूर वितळून गेला तरी परत दुसरा आपण कापूरचा तुकडा त्याच्यामध्ये घालून ठेवायचा. लवंगा हाय अशा राहतात, लवंगाला काही होत नाही, पण कापूर हा वितळला जातो. तर परत ज्यावेळी आपण कापूर वितळलाय असं दिसेल तर त्यावेळी आपण दुसरा तुकडा कापूरचा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. 2 लवंगा आणि एक भीमसेनी कापूर असा घालायचा. आणि दिवाची काजळी काढताना काही काळजी घ्यायची. दिव्याची काजळी काढायच्या अगोदर दुसरी एक आपण छोटी पंती घ्यायची आणि ती या दिव्याने ती पंती लावून घ्यायची, म्हणजे आपला दिवा हा अखंड राहिला जातो, कारण ह्या अखंड दिव्याने आपण तो दुसरा दिवा लावून घेतलेला असतो. आणि मग ह्या दिव्याची काजळी आपण वरती काढून घ्यायची. आता काजळी काढताना काय करायचं, काडीनं किंवा चिमट्याने ना जी वात आहे ना ती अगोदर वरती ढकलून घ्यायची, बऱ्यापैकी वरती घ्यायची आणि दिव्याची जी दिव्याची ज्योत आहे ती व्यवस्थित प्रज्वलित होऊ द्यायची आणि नंतर मग काजळी काढायची. वात बऱ्यापैकी वरती घेतली की मग खालीपर्यंत ती व्यवस्थित प्रज्वलित झाली की मग आपण काजळी काढताना मग आपला दिवा शांत होत नाही. आणि जरी दिवा चुकून शांत झाला तरी हा आपण बाजूला अखंड दिवा लावलेला असतो त्याच दिव्याने, त्यामुळे तो आपला दिवा अखंड मानला जातो. तर तशी काढताना जरी शांत झालं तरी त्या दिव्याने आपण हा दिवा लावून घेऊ शकतो. पण शक्यतो आपण जर वात तशी बऱ्यापैकी वरती घेऊन जरी परत काजळी काढली तरी आपला दिवा मग शांत होत नाही.
दिव्याची वात ही हळूवारपणे वरती घ्यायची. आता मी एकदम पटकन उचलली, त्यामुळे दिवा विझला गेला.
काळजीपूर्वक जरी आपण काढली तर
पण दिव्याची काजळी वात वरती घेताना हळूवारपणे वरती घेतली की मग दिवा शांत होत नाही आणि नंतर मग तो दिवा परत आपण प्रज्वलित करून घ्यायचा जरी शांत झाला. आता आपण साईडला पणती न लावताच आपला वाऱ्याने किंवा दिवा जर शांत झाला तरीही काही घाबरायची गरज नाही. देवीला आपण क्षमा याचना मागायची आणि परत तो दिवा आपण प्रज्वलित करू शकतो. असं नाही की अखंड दिवा लावला होता आणि काही कारणाने तो आपल्याकडून दुर्लक्ष झाला आणि दिवा शांत झाला की आता मग आपल्यावर काही वाईट प्रसंग येणार की काही, असं अजिबात मनात काहीही वाईट विचार आणायचा नाही. तो दिवा आपण परत प्रज्वलित करू शकतो. देवीला आपण क्षमा याचना करायची आणि तो दिवा परत प्रज्वलित करायचा. अशा पद्धतीने तुम्ही अखंड ज्योत लावू शकता. 9 दिवस नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा लावला जातो. तर तो अखंड राहण्यासाठी ह्या काही टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचा दिवा हा अखंड राहील. आणि जरी चुकून तो शांत झाला तरीही काही काळजी न करता तुम्ही तो पुन्हा प्रज्वलित करू शकता. अजिबात निगेटिव्ह विचार डोक्यात आणायचेच नाहीत, कारण होतं कधी कधी हवा जास्त सुटली जाते, त्याच्यामुळेही दिवा शांत होतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.